पाणी देणं आणि वीज देणं, अहो वीज काय देणं शक्य नाहीये. आणि हे येऊन सगळ्या तुम्हाला थापा मारणार की आम्ही शेतकऱ्यांना म्हणे फुकट वीज देऊ. तुझ्या बापाने पाठवली वीज? बरं, कोण शेतकरी मागतायत? शेतकरी म्हणतात आम्हाला चोवीस तास वीज द्या, याच्या पलीकडे आम्हाला तुमच्या काही उपकारांची गरज नाहीये. ती कमी किमतीत मिळेल, सगळ्या गोष्टी होतील, पाणी मिळेल, शेती सुंदर असेल. आणि त्याचबरोबरीने या शेतमालाला, या शेतमालाच्या Processing, या फळबागांच्या Processing, प्रक्रियेवरती, त्याच्यावरती केवढे कारखाने आणता येतील आपल्याला इकडे. काय सुबत्ता कमी आहे या शेतीमध्ये महाराष्ट्रामध्ये? पण त्या फळ प्रक्रियेवरती, आमच्या धान्याच्या प्रक्रियेवरती, सोयाबीन असेल, इतर कुठच्या गोष्टी असतील, याच्या प्रक्रियेवरती कारखाने आणणार नाहीत. बरं, आणायचे असतील तर याच परत पुढाऱ्यांनी आणायचे. ह्यांचे सगळे धंदे चालू राहिले पाहिजेत. मी इथे धंदा करण्यासाठी नाही आलोय. मी हा राजकीय पक्ष मी स्वतःचा धंदा मांडण्यासाठी नाही आलोय. प्रॉपर्ट्या कमवण्यासाठी म्हणून मी हा राजकीय पक्ष नाही काढला, त्याच्यासाठी निवडणुका नाही लढवत आहे मी. मी या महाराष्ट्रामधल्या तरुणांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलतोय. माझ्याकडे योजना तयार आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या पाण्याच्या योजना तयार आहेत, विजेच्या बाबतीतल्या योजना तयार आहेत. हवाय फक्त तुमचा आशीर्वाद.